Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पूर्ण भारताकरता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की I C C champions ट्रॉफीमध्ये पुन्हा एकदा भारत विश्वविजेता झालाय, चॅम्पियन झालाय. कॅप्टन रोहित शर्मा यांच्या नेतृत्वात टीमने प्रचंड मेहनत केली, अतिशय उत्तम खेळ केला आणि सगळ्यात महत्वाचं, जी कॅप्टन्स इनिंग रोहित शर्मा यांनी फायनलमध्ये खेळली, त्यामुळे हा विजय या ठिकाणी शक्य झाला. बॉलर्सनी अतिशय चांगली बॉलिंग केली. भारताच्या फिरकी पुढे सगळे फिके पडले आणि बॅटर्सनी देखील अतिशय सुंदर अशा प्रकारचं परफॉर्मन्स, प्रत्येक मॅचमध्ये कोणी ना कोणी स्टँड आउट होऊन त्या ठिकाणी बॅटिंग करताना आपल्याला पाहायला मिळाला आणि म्हणून अशा या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.